सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत आज मोठा राडा झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. जिल्हा परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच टेंडर मॅनेज करण्यासाठी चक्क बाउन्सर आणण्यात आले. या बाउन्सरकडून सर्वसामान्य लोकांची कागदपत्र तपासण्याचा प्रकार झाल्याचा आरोप करत आमदार वैभव नाईक, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सतीश सावंत, संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी याला आक्षेप घेतला. यावेळी काही बाउन्सरना बेदम चोप देण्यात आला. यावेळी काही बाउन्सर पळून गेले तर चौघांना पकडण्यात यश आलं. यावेळी आमदार वैभव नाईक यांनी बाउन्सरकडून चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी वैभव नाईक, सतीश सावंत कमालीचे आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले.
ओरसच्या आत काम ओरस पोलीस स्टेशन आहे ना, हे ओरस पोलीस स्टेशन मध्ये येते ना, इथे लक्षात घ्या, तिथल्या स्टाफच्या कर्मचाऱ्यांना विचारून घ्या. एक तास हे चालू आहे, एक तास एक तास हे चालू आहे की तिथले लोक कोण फॉर्म भरायला येतात, त्यांना हे 5-6 होते, ते फॉर्म घेतात, अडवतात, तुमचे कागद तपासतात.
दरम्यान या प्रकारामुळे जिल्हा परिषदेच्या प्रशासनात खळबळ माजली आहे. सावंतवाडी पंचायत समितीचे 20 कोटी रुपयांचे टेंडर मॅनेज करण्यासाठी हा सर्व लवाजमा आला असल्याची चर्चा येथे सुरू होती. दरम्यान काही झालं असलं तरी आम्ही हा प्रकार खपवून घेणार नाही असा इशारा ठाकरे शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनी दिलाय. पाहूया.
आता कायद्याने जायचं, आता कायद्याने जायचं आहे, आपण 5 मिनिटं तुम्ही या जरा, आम्ही चालतो. ऐका ते साहेब, तुम्ही आता ऑफिसच्या बाहेर आले ना, सगळं तुमचं ऐकतो ना. आता आता जर तिथून बाहेर या. साहेब साहेब साहेब, ऐक लक्षात, आता ऑफिसच्या बाहेर आलो आपण. आता तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही आम्ही इथे थांबतो बाहेर पायरीवर, तुम्ही काय करा, तो स्टेटमेंट त्याचं लिहून घ्या. आता मी हो, आम्ही सांगतो ना.
आता ते मला विषयच माहित नाही ना तुमचा. मी जे आंदोलनाचा भाग होतो, हा मग मी बोलतो साहेब, तुमचं म्हणणं ऐकून घेतो, मला काही अडचण नाही.
हो, आम्ही सांगतो ना. नाही नाही, असं करू नका.
तुमचं म्हणणं मी ऐक, हो पण ऐका की सांगतो काय.
तुम्ही स्टेटमेंट घेतलं पाहिजे तुमचं. एक तुम्ही मी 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 तुम्हाला पहिला प्रश्न काय विचारला की तुम्ही ओरसचे आहात का म्हणून.
यस, मी हो म्हटलं.
ओरस पोलीस स्टेशन आहे ना, हे ओरस पोलीस स्टेशन मध्ये येतंय ना, इथे लक्षात घ्या, तिथल्या स्टाफच्या कर्मचाऱ्यांना विचारून घ्या.
हो बरोबर, हो बरोबर.
एक तास हे चालू आहे, एक तास हे लांब लांब रे, मी बोलतो ना, एक तास हे चालू आहे की तिथले लोक कोण फॉर्म भरायला येतात, त्यांना हे 5-6 जण होते, ते फॉर्म घेतात, अडवतात, तुमचे कागद तपासतात.
एक तास ना, सकाळपासून चालू आहे आम्ही आल्यापासून.
आता बाकीचे 3-4 जण पळून गेले, दोघं जण आपल्याला मिळाले, त्यांचं स्टेटमेंट घ्या की ते कोणावर आलेले होते, त्यांनी कशासाठी इथे आले, कशासाठी आतमध्ये बसले होते, त्यांना कोणी बोलवलं काय?
आता ते संबंधित डिपार्टमेंट आहे ना साहेब, ज्या ठिकाणी आहे त्यांच्याकडे मी जाऊन विचारतो.
तुम्ही असं विचारू, मग फोडूया त्यांना.
नाही नाही
तुम्ही त्यांचं घेतलं पाहिजे.
साहेब साहेब साहेब, हो साहेब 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 साहेब, एक मिनिट साहेब.
पहिलं स्टेटमेंट घ्या.
साहेब, त्यांचं स्टेटमेंट आमच्या समोर घ्या. जिल्हा परिषद मी काम केलं, शिवाच्या परवानगीच्या बाउन्सरला येता येत नाही. तुम्हाला फक्त एंट्री आहे, त्याचं स्टेटमेंट घ्या, नंतर जातो आम्ही.
नावं घ्या, नंतर आम्ही जातो.
त्याचं स्टेटमेंट घ्या, मीडियाच्या समोर स्टेटमेंट घ्या. साहेब, हा गंभीर भ्रष्टाचार आहे, पाठीशी घालू नका. आणि शिव एक लक्षात घ्या साहेब, मी जिल्हा परिषद 19 वर्ष काम केलं, शिवच्या परवानगीशिवाय येता येत नाही बाउन्सरनी. तुम्हाला फक्त परवानगी आहे. बाउन्सर कसे आले इथे?
मी
तक्रार आहे पाहिजे तर आमची तक्रार घ्या, मग त्याची माहिती घ्या, त्याची माहिती घ्या.
मी माहिती घेतो ना. हो घे ना.
हा, त्याची घ्या माहिती. आम्ही थांबतो इथे, त्याची माहिती घ्या. आम्हाला नाव समजलं पाहिजे.
हे टेंडर मॅनेज
माहिती घ्या बरं, आम्ही इथे माहिती घ्या, माहिती घ्या.
माहिती घ्या. मग बांधकाम विभाग टेंडर मॅनेज करायसाठी हा काय प्रकार चाललाय?
शिवसेनातर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सतीश सावंत, संदेश पारकर, सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली आज भ्रष्टाचाराच्या संदर्भात आंदोलन होत आहे. आणि या आंदोलन झाल्यानंतर आम्ही सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या स्वरूपात बैठकासाठी उपस्थित होतो. यावेळी आमच्याकडे जिल्हा परिषदमध्ये काही बाउन्सर येऊन सरपंचांना, ठेकेदारांना, अधिकाऱ्यांना येऊन कागदपत्राची तपासणी करतात अशी माहिती मिळाली. आम्ही तसं सीओना सुद्धा सांगितलं, एक्झिक्युटिव्हना सांगितलं, परंतु त्यांनी त्याकडे लक्ष दिलं नाही. आणि म्हणून आंदोलन संपल्यावर आम्ही 1:45 वाजता या ठिकाणी आलो, तेव्हा 8 ते 9 बाउन्सर आणि त्यातमध्ये 2 राजकीय पदाधिकारी गाडीत बसून या सगळ्या लोकांची कागदपत्रे तपासणी करत होती. आम्ही त्यांना येऊन पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. आणि आज मग नंतर लक्षात आलं की 8 कोटीचा एक टेंडर जे दोडामार्ग पंचायत समितीचं आहे, ते टेंडर मॅनेज करण्यासाठी सावंतवाडी की दोडामार्ग पंचायत समितीचं ते मॅनेज करण्यासाठी हे अधिकारी या ठिकाणी हे बाउन्सर या ठिकाणी बसलेले आहेत. आणि त्यामुळे खरं तर आज ज्या पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये जिल्ह्यामध्ये अनेक कामं मॅनेज होतात आणि या मॅनेज कामामुळेच अधिकाऱ्यांना दमदाटी केल्यामुळेच आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा या भ्रष्टाचारामुळेच पडलेला आहे आणि त्यामुळे अशा भ्रष्टाचारांमुळेच हे सगळं होत आहे. आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडे, जिल्हा सीओकडे आम्ही भेटून त्यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे की यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्या कामाला मुदतवाढ मिळावी अशी आम्ही त्यांच्याकडे लेखी मागणी केली आहे. राजकीय नेते होते, त्याच्या CCTV तपासा अशी आम्ही मागणी या ठिकाणी केलेली आहे. लेखी पत्र दिलेलं आहे. CCTV पोलिसांनी तपासल्यावर ते राजकीय नेते कोण होते, त्याचबरोबर हे बाउन्सर कोणी आणलेले, हे सगळं माहिती या ठिकाणी मिळेल.
तुम्ही पाहिलात नाही का?
आम्ही पाहिलं होत, पण आम्ही पोलीस आरोप करण्यापेक्षा CCTVवर ते आरोप या ठिकाणी होते.